भीम नमो बुद्धाय. आज भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने सबंध महाराष्ट्रभरामध्ये mahabodhi महाविहार मुक्ती आंदोलन सुरू आहे आणि त्यासाठीचं निवेदन देण्यासाठी आज आम्ही मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीची जिल्हा टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या दोन प्रमुख मागण्या आहेत की mahabodhi महाविहार जे Bodhgaya bihar येथे आहे ते महाविहार ब्राह्मण्यवाद्यांच्या ताब्यातून सोडवून ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं आणि त्याच्या संबंधितला जो कायदा आहे B T act nineteen forty nine जो बोधी Templeचा कायदा आहे तो रद्द करावा आणि तो कायदा रद्द करून त्यामध्ये बौद्धांच्या हातात ही मंदिर व्यवस्थापन म्हणजे बुद्धगयाचं जे महाविहार आहे त्याचं व्यवस्थापन देण्यात यावं. त्यासाठी हे आंदोलन शांतता मार्ग सुरू आहे. आपण बघतोय की बौद्ध bodhgaya येथे गेल्या वीस दिवसापासून देशभरातील सबंध भंतेगण, भिक्खूगण, महाथेरो, थेरो सगळे लोक उपस्थित आहेत. तिथे आमरण उपोषण सुरू आहे आणि bihar सरकारने त्यांचं हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून सगळ्या महाराष्ट्रभरामध्ये आज आपल्याला पाहतो की वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आंदोलन सुरू आहे. आमचं हे शांततापूर्ण आंदोलन आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून देशाचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू आणि bihar चे सरकार यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या माध्यमातून आमची मागणी आहे की हे महाविहारामध्ये जे बुद्धविहार महाविहारासाठी व्यवस्थापनाची जी कमिटी आहे ती रद्द करावी. त्या कमिटीमध्ये पाच हिंदू आणि चार बौद्ध अशा नऊ लोकांची ती कमिटी आहे आणि त्या कमिटीचा पदसिद्ध अध्यक्ष हा हिंदूच असतो असा तो कायदा आहे. तो कायदा रद्द करून हे व्यवस्थापन जे आहे हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं. जर असं झालं नाही तर याचे परिणाम फक्त देश पातळीवर नाही तर जागतिक पातळीवर होणार आहे. कारण भारताला बुद्धाची भूमी मानली जाते आणि देशभरामध्ये ज जगभरामध्ये भारताकडे त्या आपुलकीने त्या नजरेनं पाहिलं जातं. आपण पाहतो की पंतप्रधान मोदी ज्यावेळेस जगभरामध्ये फिरतात त्यावेळेस ते सगळीकडे म्हणतात की मी बुद्धाच्या भूमीतून आलेलो आहे, भारत हा बुद्धाचा देश आहे. परंतु जिथे बुद्धाचा जन्म झाला, जिथे बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली, ते महाविहार, ते बोधिवृक्ष इथे सर्व ब्राह्मण्यवाद्यांचा ताबा आहे. आणि म्हणून या अशा कृतीमुळे जगभरामध्ये भारताची ही नाचक्की होत आहे. जगभरातील जे सगळे बौद्ध राष्ट्र आहेत ते भारताकडे बुद्धाचा देश म्हणून पाहतात. आपण पाहतो की japan असेल, थायलंड असेल, बर्मा देश असेल, म्यानमार असेल, japan, srilanka या सगळ्या देशांची भारताचे एक आंतरराष्ट्रीय परराष्ट्रीय धोरणाचे त्या संदर्भात त्यांच्याशी संबंध आहेत. या सगळ्या गोष्टींमुळे आपण पाहतो की japanने भारताला एक लाख कोटींपेक्षा जास्तचं अनुदान सरकारला बुलेट ट्रेनसाठी दिलेलं आहे. त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की भारत हा बुद्धाचा देश आहे आणि जगभरातील लोक तिथे येत असतात, परंतु तिथे व्यवस्थापन, तिथलं व्यव सगळं मॅनेजमेंट जे आहे ते बौद्धांच्या हातात नाही. आता बोधी mahabodhi महाविहार आहे हा फक्त राष्ट्रीय आंदोलन न राहता हे आता जागतिक पातळीवर झालेलं आहे आणि तोच मुद्दा घेऊन भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रभरामध्ये, देशभरामध्ये या संदर्भातलं आंदोलन करत आहे. आपल्या माध्यमातूनही मीडियाच्या माध्यमातून आम्ही आपल्या सगळ्यांना अपील करतोय की भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव ambedkar साहेब, वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशाने सबंध महाराष्ट्रभरामध्ये, देशभरामध्ये हे आंदोलन सुरू होत आहे. सर्व बौद्ध अनुयायांना, महाराष्ट्रातील, देशभरातील, जगभरातील बौद्ध अनुयायांना आमचं निवेदन असणार आहे की या आंदोलनामध्ये आपण आपलं पाठबळ द्या, आपण आपल्या पद्धतीने यामध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि जोपर्यंत mahabodhi महाविहार हे ब्राह्मण्यवाद्यांच्या ताब्यातून मुक्त होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. हा निर्धार आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलेला आहे, भारतीय बौद्ध महासभेने केला आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे आंदोलन देशभरामध्ये, राज्यभरामध्ये सुरू आहे. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
वंचित बहुजन आघाडीचा.